नमस्कार मंडळी, तुम्हाला कितीही घाई असेल ना तरीसुद्धा तुम्ही हा नाश्ता करू शकाल आणि मुलांचं पोटसुद्धा भरेल आणि झटपटसुद्धा बनेल. तर त्यासाठी मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी टाकून आता आधी हे मी मिक्स करून घेते. हे तांदळाचं पीठ आहे, ते मी रेशनचं तांदूळ घेतलं होतं आणि ओल्या कपड्याने पुसून रात्रभर वाळवले होते आणि दुपारच्या वेळी मी ते दळून आणलेले आहेत. असे हे पीठ आहे. मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं म्हणून मी ते सांगितलेलं आहे. आता बघा, 2 वाटी पाणी टाकल्यानंतर किती घट्ट होतं, कारण की आपलं जे तांदूळ आहे ना ते जुनं आहे. जुनं जर तांदूळ असेल ना तर हे असं मिश्रण ना म्हणजे पाणी ना जास्त लागतं याला. तर रेशनचं तांदूळ घेतलं तर ते जाड तांदूळ असतो ना जुना, तो होता हा. जर तांदूळ जुना असेल ना तर मग पीठ बघा जास्त पाणी लागतं त्याला. तर आता मी पूर्णपणे 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे. याच्यानंतर ना मी आणखीन पाव वाटी पाणी टाकलेलं आहे. तर आता मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे आणि तेल 1 चमचा घेतला आहे आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे छानपैकी एकजीव. जास्त वेळ लागत नाही, नुसतं ढवळलं तरी लगेच मिक्स होऊन जातं. आता बघा, जास्त मी व्हिडिओ स्किप केली नव्हती तरीसुद्धा तुम्हाला दाखवते. तर आता हे मी पीठ बाजूला ठेवून घेतलेलं आहे. पीठ बाजूला ठेवायची गरज नाही, तवा तुम्ही गॅसवर ठेवून लगेच लगेच केलं तरीसुद्धा चालतं. तर आता मी 2 चमचे तेल घेतले होते कढईमध्ये आणि ही शंकेश्वरी मिरची आहे ना ती 4-5 घेतलेल्या आहेत, त्या तोडून घेतल्या होत्या फोडणीला टाकण्यासाठी आणि ते फोडणीला टाकलेलं आहे मी मिरच्या. आणि त्याच्यावर जेवढ्या तुम्हाला भाजी करायची असेल, जेवढ्या टमॅटोची तुम्हाला भाजी लागते तितकेच टमाटे घ्यायचे आहेत. तर मी जवळजवळ 6 टमॅटो घेतलेले आहेत मोठे मोठे आणि त्याचे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे हिरवी मिरची घेतली आहे आणि लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. आता तुम्हाला वाटेल हे मी फोडणीत का नाही टाकलं, तर फोडणीत टाकायचं नाही जेव्हा आपण चटणी बनवत असू तेव्हा, नाहीतर मग ती भाजीसारखी त्याची चव येणार, चटणीसारखी येणार नाही म्हणून. तर आता याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण ते शिजवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपले हे जे टमॅटो आहेत ते नरम होत नाहीत तोपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचे आहेत. तर बघा, आता हे शिजत आलेले आहेत अर्धवट, म्हणजे पूर्ण टमाटे आपल्याला शिजवायचे नाहीत. आणि आता इथपर्यंत आले आहेत, त्याच्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. आता हे थंड झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये टाकेल आणि वाटून घेईल. याच्यामध्ये पाणी टाकण्याची काहीच गरज नाही. हे मिश्रण जे आहे ते थंड करून घ्यायचं आहे थोडंसं आणि त्यानंतर मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. अजिबात मी पाणी टाकलेलं नाही आहे. तर आता माझी जी ही चटणी आहे ती जरा जास्त आहे म्हणून मी एक मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता परत एकदा त्याला फोडणीची तयारी करून घेते. तर मी परत चमचाभर तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल तापल्यावर राईची फोडणी केलेली आहे, वरून कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे चण्याची डाळ 1 चमचा, उडदाची डाळ 1 चमचा. चण्याची डाळ आणि उडदाची डाळ आवर्जून टाका, खूप छान चव येते. आता शंकेश्वरी मिरची एक छोटीशी मी त्याचे 2 तुकडे केले आणि ते पण फोडणीला टाकलेत. त्यानंतर हिंग घेतलेलं आहे अगदी थोडंसं. आणि आता हीच फोडणी जी आहे या फोडणीमध्ये आपण जी चटणी तयार केलेली आहे म्हणजे वाटून घेतली आहे ती मी टाकले. याच्यामध्ये पाणी किती टाकलं आहे ते तुम्हाला सांगते. फक्त आता ह्या भांड्याला धुण्यासाठी अगदी जरासं पाणी लागतं ना तितकंच, म्हणजे पाव पेला इतकं पाणी मी टाकलेलं आहे. जास्त टाकायची गरज नाही, जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, पण पाव वाटी पाणी इतकंच टाका.
आता मी थोडंसं मीठ त्याच्यामध्ये चवीप्रमाणे टाकलेलं आहे. मी मगाशी मीठ टाकलं नव्हतं, आत्ताच टाकलेलं आहे. आणि हे अगदी ना जर असं बाजूने तेल सुटेपर्यंत, अगदी तेल सुटायची वाट बघायची काहीच गरज नाही, इतकं शिजवायचं आहे. अगदी 2-3 मिनटं आणखीन शिजवलं तर चालेल. ही जी चटणी आहे ना ती घावण्यांबरोबर इतकी छान लागते, झटपटसुद्धा बनते. आता ही मी सकाळी 4 वाजता बनवली होती चटणी, कारण पूर्वाला मला डब्बा द्यायचा होता त्याच्यामुळे. आणि ना हातावर खूप उडते जरा, पण जपून करा. आता बघा मी 2 वेळा पुसलं तरीसुद्धा. आणि आता हे मी घावणे करायला घेतलेले आहेत. तर हा जो पॅन आहे ना त्याच्यावरच मी करते, कारण त्याच्यावर मोठे मोठे घावणे बनतात ना म्हणून. तर आता पेला घ्यायचा आणि त्याने असं पीठ छान ढवळून घ्यायचं आणि असं ओतून घ्यायचं चारही बाजूने. गेल्या वेळी ना मी तुम्हाला घावणे बनवल्यानंतर ते उघडून दाखवलं नाही की तो चिकट झाला आहे का म्हणून. बऱ्याच जणांना शंका होती की ते चिकट झालं आहे का. तर आता मी तुम्हाला दाखवते बघा, याच्या कडा जोपर्यंत सुटत नाहीत ना तोपर्यंत अजिबात त्याला चमचा लावायचा नाही, जोपर्यंत हे मिश्रण पूर्णपणे सुकत नाही तोपर्यंत. नाहीतर काय होतं माहिती आहे, आपण जर इथे चमचा किंवा उलतान वगैरे लावलं ना लगेच तिकडे तुमचा घावना तुटणार. म्हणून वरून जर तुम्हाला असे बघा, आता बघा तुम्हाला पूर्णपणे कोरडा दिसतोय ना वरून, तेव्हाच तो उलटवायचा, नाहीतर मग तो तुटणारच, 100% तुटणार. तर छान वरतून म्हणजे पाणी सुकलं होतं त्याच्यानंतरच मी तो उलटवलेला आहे. तो मी तुम्हाला परत एकदा दाखवते, परत एकदा ओतताना दाखवते. ओतताना आपल्याला असंच ओतायचं आहे. बघा मला 3.25 वाटी पाणी लागलं आहे. तुम्हाला तुमच्या पिठाप्रमाणे पाणी लागेल. कधी कधी ना 2.5 वाटीच पाणी पुरतं, कधी कधी 2.75 वाटी पाणी लागतं. त्याप्रमाणे म्हणजे वाटीप्रमाणेच कधी पण पीठ घ्यायचं. तर आता तुम्ही जितकं मोठं भांडं घ्याल ना त्याच भांड्याप्रमाणे किंवा कितीही छोटं भांडं घ्या त्याप्रमाणेच पाणी घ्या, ठीक आहे. तर आता मी हे सगळं ओतून घेतल्यानंतर बघा पूर्णपणे मिश्रण तुम्हाला सुकल्यानंतरच मी उलटवणार आहे. आणि आता ही जी जाळी छान पडली आहे ना त्या जाळीवर मी थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. आणि आता हे सुकत आलेलं आहे बघा, दिसतंय तुम्हाला. आता हे पूर्णपणे छान सुकत आलेलं आहे, अजून सुकलेलं नाही आहे. सुकलं की आपल्याला लगेच कळतं बघा, आता पूर्णपणे छान सुकलं आहे. मग त्याच्यानंतरच आपण याला उलताना लावायचं आहे. तर आता मी हे उलताना लावून घेते, म्हणजे कडा मोकळ्या झाल्या आहेत की नाही ते चेक करण्यासाठी. तर आता झालेलं आहे सुकून, छान सुकलेलं आहे. आणि ना नॉनस्टिक पॅनवर मोठे मोठे पण बनतात आणि पटकन पण बनतात. म्हणजे खरं तर घावण्यांना वेळ लागतो. जसं डोसे कसे आपले पटकन बनतात ना तसं ना घावणे पटकन नाही बनत, थोडंसं त्याला वेळ लागतो म्हणजे सुकेपर्यंत, आणि त्याच्यानंतरच उलटावावे लागतात. त्यापेक्षा मग डोसे केलेले परवडतात, म्हणजे ते ना तुटत नाहीत डोसे. तर आता बघा इथे उलटवला मी आणि त्याच्यानंतर मी आज दोन्ही बाजूनीसुद्धा तुम्हाला भाजून दाखवते. नाही तर गेल्या वेळी कसं मी एकच बाजू भाजून दाखवली होती तुम्हाला, मग त्याच्यामुळे ना बऱ्याच जणांना असं वाटत होतं की ते चिकट झालेले आहेत, पण गेल्या वेळीसुद्धा अजिबात ते चिकट झाले नव्हते. मग आता मी तुम्हाला परत एकदा व्यवस्थित दाखवते.
तर आता दुसरी बाजूसुद्धा मी तितकीच छान भाजलेली आहे, कारण की मुलांना आज थोडंसं ना नाश्ता करूनसुद्धा जायचं आहे, डब्यात घेऊनसुद्धा जायचं आहे. तर आता मी हे घावणे माझे झालेलं आहे बघा. खालची जी बाजू होती ती म्हणजे दोन्ही बाजू आपल्या छान भाजून झालेल्या आहेत आणि कसा आपला घावणा फिरतो आहे ना तसं झालं पाहिजे. त्याच्यानंतर त्याची वाफ छान निघून गेली पाहिजे ना, म्हणून आपल्याला ह्या टोपल्यावर ठेवायचं आहे. टोपल्यावरच म्हणजे जसं जाळीदार वगैरे वस्तू असेल ना, ज्याच्यावरून वाफ निघून जाईल, ज्याच्या आतून वगैरे, अशाच कुठल्या तरी भांड्यावर वगैरे ठेवायचं, जेणेकरून सगळी वाफ निघून जाईल आणि मग ते चिकटणार नाहीत एकमेकांवर. आता मी तिसरं घावणं आहे ना ते टाकून घेते आणि आता त्याच्यावरसुद्धा तेल टाकून घेते. तेलसुद्धा लगेचच्या लगेच नाही टाकलं मी. आता बघा हे माझे घावणंसुद्धा झालेलं आहे आणि आता तुम्हाला मी दाखवते. हा जो पहिला घावणा होता तो मी काढून घेतलेला आहे, दुसरासुद्धा आहे तो मी टोपल्यावरती व्यवस्थित दिसेल असं काढून घेते. बघा उलटी बाजू आहे ती मी टाकून घेतली आहे. त्याची वाफ झिरपेपर्यंत माझा एक घावणा आहे तो तव्यावर टाकूनसुद्धा झालेला आहे, तोपर्यंत वाफसुद्धा झिरपली आहे एका बाजूला. तर असं करायचं, पटापट पटापट होईल, नाहीतर खूप जणांना खूप प्रश्न विचारतात मग दुसरा घावणं कुठे ठेवायचं. तर या असं तुम्हाला आता मी परत थोडंसं लांबून फोन ठेवून दाखवते, म्हणजे कॅमेरा ठेवून दाखवते. आता बघा असं मी केलेलं आहे. एक घावणा ठेवेपर्यंत दुसऱ्या घावण्याची वाफ झिरपलेली असते, मग तीची घडी घालून बाजूला ठेवून घ्यायची, तोपर्यंत तिसरा घावणा बनतो आहे. तर आता माझं नाश्त्याची तयारी चालू आहे ना, तर आता डब्बा माझा देऊन झाला आहे. आता मी हे दुसरे बनवले होते घावणे. घावणे करताना ना एक फायदा असतो, जर कमी पडले ना तर पटकन पीठ भिजवता येतं आणि लगेचच्या लगेच परत घावणे करता येतात. तर बघा आता तुम्हाला मी परत एकदा समोरासमोर दाखवते की माझा हा शेवटचे घावणा होता तो मी आता तोसुद्धा काढून घेतलेला आहे. म्हणजे मी सकाळी डब्बा देऊनसुद्धा झाला आणि आता मी परत प्रथमेशसाठी आणि माझ्यासाठी करत होते, तर तेव्हासुद्धा मी परत केलेला आहे. आता त्याचा नाश्ता झालेला आहे, आता हे मी माझ्यासाठी करून ठेवलेत. तर आता बघा जो मी सर्वात आधी केला होता ना तो तुम्हाला मी उघडून दाखवला आहे, त्याची घडी खोलून दाखवली, चिकट अजिबात झालेला नाही. तर चला तर मग बाय.